पंचांनी सांगितलं हे अजिबात नाही जमणार. पंचांनी सांगितलं संपला विषय. पंचांनी एकदा सांगितलं संपला विषय. चल एकदा सांगितलं तुम्हाला, पंचांनी छाप टाकल्यावर आपण ऐकत जायचं.
ए बाजूला
या ठिकाणी महाराष्ट्र केसरी बाला
हॅलो, हे बघा, सर्व मल्लांना विनंती आहे, सर्वांनी ग्राउंडच्या बाहेर थांबायचं, अन्यथा एकाची सुद्धा कुस्ती लावली जाणार नाही.
पहिला आता या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचं स्वागत.
सगळ्यांना हात जोडून विनंती आहे.
रुसाई यांचंही स्वागत.
चला बाहेर बाबा, चल चल बाहेर चल. हो, तुमची लागलेली का? बोला जरा.
ए अरे चला
चला चला बाहेर चला, अन्यथा कुस्ती लावणार नाही. चला सगळेजण बाहेर चला. चल चल, चल बाहेर चल. तुझी कुस्ती लावतो, थांब एक 5 मिनिटं. अरे तू ये बाहेर चल. हा लावतो, अरे थांबा लावतो ना, तुम्ही बाहेर राहा. चला सर्वांनी बाहेर थांबा.
या मुलावर 3000 रुपये देणार, 3000 रुपये. एक मुलगा शिरापूरचा आहे, एक मुलगा नेवासाचा आहे, ही 2000 रुपये कुस्ती आहे. बघा मुलं चांगली आहेत बघा. जोड जाऊ द्या जोड. या मुलावर 3000 रुपये देणार, 3000. कोण खेळतो कुस्ती? या बरं, कोण नाही या बरं. हो ना तसे थांबा जरा. हे पहा, या ठिकाणी दोन पैलवान आहे, त्यांची इच्छा होती आम्हाला कुस्ती पूर्ण करायची. पैलवान आमच्या पंचांनी सोडली, पंचाचा निर्णय अंतिम असतो, त्यामुळे या दोन्ही पैलवानांना माझ्या वतीने या ठिकाणी 100-100 रुपये बक्षीस देतो. ऐका, हा मुलगा डोंगरगावचा आहे, हा मुलगा पारनेरचा आहे. ही कुस्ती 25 रुपये, 25 रुपये खेळण्यावर सोडायची नाही.
हे बघा, आखाड्यामध्ये 15 कुस्त्या लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर ह्या कुस्त्या झाल्याशिवाय कुस्त्या लागणार नाही. कृपया पैलवानांनी नोंद घ्या, ज्या पैलवानांच्या कुस्त्या लागलेल्या आहेत अशा पैलवानांनी ताबडतोब ग्राउंडमध्ये यायचं. चला.
बरोबर उचललाय, पण ते जुळा ना त्याला. पायाला बरोबर धरलं होतं, दोन्ही डाववाले.
ए सुरज्या, त्यांना अकल खडे मार ना त्यांना, दगड मार ना त्यांना.
इकडे या, मध्ये मध्ये या, मध्ये या, मध्ये या. माग व्हा ना जरा, बाकीचे बाकीचे माग व्हा, ज्यांच्या लागले ते बसा बरं.
ए ओ बाजूला.
नाही नाही नाही, झाली झाली.
झाले.
आपली पाठ देखत असते करावं पहिल्यांदा.